नमस्कार मित्रांनो, TECHGURU SHANKAR या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला जे विद्यार्थी पाचवीमध्ये आहेत त्यांचे जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत. तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा, त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, विद्यार्थ्यांची कोणती कोणती माहिती लागते, हे आज मी तुम्हाला लाईव्ह डेमोद्वारे दाखवणार आहे. तर चला तर मग करूया फॉर्म भरायला सुरुवात.
मित्रांनो, आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये नवोदय असे टाईप करा आणि एंटर करा. मी Navodaya dot G O V dot in या पोर्टलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. बघा, आता आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज आलेले आहे. यामधील पहिलीच website H T T P S Navodaya dot G O V dot in या साईटवर क्लिक करा. या साईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा असे नवीन पेज ओपन होईल. यामधील निळ्या अक्षरात जी लाईन आहे, Click here to submit online application form for class six Jawahar Navodaya Vidyalaya selection test दोन हजार पंचवीस, ह्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओप ओपन होईल. या पेजमधील Click here for registration for class six J N V S T twenty twenty five twenty six या लाईनवर क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होईल. मित्रांनो बघा, नवोदयाचा पूर्ण फॉर्म आपल्याला पाच ते सात मिनिटातच भरायचा आहे. जर सात मिनिटाच्या वर वेळ लागला तुम्हाला तर तुमचा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर जेव्हा तुम्ही सबमिट आणि प्रिव्ह्यू बटनावर क्लिक कराल तेव्हा ॲटोमॅटिक तुम्हाला पूर्ण बाहेर फेकल्या जाईल. तुम्ही पुन्हा मूळ पेजवर याल, याच्या अगोदरच्या पेजवर. त्यामुळे फॉर्म पाच ते सात मिनिटातच भरायचा आहे. त्यामुळे सर्व लागणारे पाच प्रकारचे फोटो कॉम्प्रेस करून ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे करून ठेवा, म्हणजे फॉर्म आपल्याला फास्ट फिलअप करता येईल. चला तर मग फॉर्म भरायला सुरुवात करूया. पहिली पहिलाच बॉक्स आहे, The candidate has already passed studied class fifth prior to session twenty twenty four twenty five, म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विद्यार्थी पाचवी पास झाला आहे का, तर नो करा, कारण की तो मग याच वर्षी सहावीत असेल. त्याच्यानंतर the candidate has appeared in J N V S T earlier, म्हणजे याच वर्षी तो जवाहर नवोदय टेस्टसाठी पात्र झालेला आहे का, हे पण नो करून घ्या. त्याच्यानंतर Have you read the prospectus, yes करून घ्या. नो जर केलं तर पुन्हा वरून एक मॅसेज फ्लॅश होतो की प्रॉस्पेक्ट नीट वाचून घ्या, त्याच्यामुळे येस करून घ्या. त्याच्यानंतर whether your district of residence and class fifth study in same, म्हणजे तुमचा राहण्याचा जिल्हा आणि तुमचा मुलगा ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा जिल्हा एकच आहे का? येस करून घ्या. इथे जर नो केलं तर तो मुलगा या परीक्षेसाठी अपात्र ठरणार आहे. You are not eligible to apply, म्हणून इथे येस करून घ्या. आणि अशाच मुलांचे फॉर्म शक्यतो भरा की त्यांच्या शाळेचा जिल्हा आणि रहिवासी जिल्हा एकच असेल. त्याच्यानंतर पुढचा box, is the study certificate signed by the headmaster of the school, म्हणजे विद्यार्थ्याच्या फॉर्मवर फॉर्मवर हेडमास्टरने सही शिक्का केलेला आहे का? येस करून घ्या. त्याच्यानंतर whether the candidate has been promoted from class fourth and admit to class fifth before thirty first July twenty twenty four, म्हणजे यावर्षी विद्यार्थी चौथीतून पाचवीत प्रमोट केला आहे का नाही, याला येस करून घ्या. प्रमोट केल्याशिवाय तो पाचवीत येणार नाही. आता बघा, हा मुद्दा मित्रांनो महत्त्वाचा आहे. Do you have Aadhaar number? जवळपास सर्वच विद्यार्थ्याकडे आधार नंबर असतो. मग इथे जर आपण येस केलं तर इथे त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकावा लागतो आणि आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी ते फिल करून सबमिट करावं लागते. बऱ्याच मुलांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांच्या आधारला कोणताही नंबर लिंक केलेला नसतो किंवा नंबर असतो परंतु तो नंबर बंद पडलेला असतो किंवा माहीत नसतो. त्याच्यामुळे शक्यतो इथे नो केलं तरी चालेल. नो केल्यावर आपल्याला आई किंवा वडिलाचे कोणत्याही प्रकारचे एक रहिवासी प्रमाणपत्र इथे अपलोड करायचे आहे. बघा, जिस जिले में अभ्यर्थी कक्षा पाँचवीं में पढ़ रहा है उसके माता पिता का कोई भी सरकार द्वारा अनुमोदित निवास प्रमाणपत्र अपलोड करे करे. इथे आधार कार्ड पण चालतं आईचं किंवा वडिलाचं, तर आपण इथे आधार कार्ड अपलोड करून घेऊ. ओके, आधार कार्ड आलेलं आहे. त्याच्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करून घ्या. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मुख्य फॉर्म ओपन होतो. आता इथून आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. बघा, पहिला चेकबॉक्स, उस राज्य का चयन करें जिसमें अभ्यर्थी कक्षा पाचवी में पढ़ रहा है. आपला मुलगा ज्या राज्यात पाचवीच्या वर्गात शिकत आहे त्या राज्याची इथे निवड करा. मी महाराष्ट्र करून घेतो. ओके, त्याच्यानंतर जिल्ह्याचं, ज्या जिल्ह्यामध्ये आपला मुलगा शिकत आहे त्या जिल्ह्याचं नाव इथून सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर उस ब्लॉक का चयन करें जिसमें अभ्यर्थी कक्षा पाचवी में पढ़ रहा है. तालुक्याचं इथे सिलेक्शन करून घ्या, ज्या तालुक्यात मुलगा शिकतो आहे त्या तालुक्याचं. त्याच्यानंतर इथे शाळेचं नाव, मी डेमो देत आहे म्हणून मी शाळेचं नाव टाकत नाही, एक्स वाय झेड टाकून घेतो. त्याच्यानंतर इथे बघा, उमेदवार का नाम, नेम ऑफ the candidate, म्हणजे इथे विद्यार्थ्याचे नाव टाकायचे आहे की ज्याचा आपण फॉर्म भरत आहोत. ओके, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, ओके, त्याच्यानंतर इथे जन्मतारीख निवडून घ्यायची विद्यार्थ्याची, जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख. Email I D, email I D compulsory नाही. बघा मित्रांनो, ज्या चेकबॉक्सच्या समोर इथे लाल स्टार आहे, लाल कलरमध्ये, तेच कंपल्सरी आहे. इथे लाल स्टार नाही म्हणून ईमेल I D compulsory नाही. आता माता का नाम, नेम ऑफ मदर, आईचं नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर फादर नेम, वडिलाचं नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर अभिभावक का नाम हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर अभिभावक के साथ संबंध म्हणजे गार्डियनसोबत नातं हे सुद्धा ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर उमेदवार की राष्ट्रीयता, इथे इंडियन ॲटोमॅटिक येऊन जातं. पहचान चिन्ह, आयडेंटिफिकेशन मार्क, इथे काहीतरी मुलाच्या अंगावर खून वगैरे असेल तर तिचा उल्लेख करायचा आहे. तर मी टाकतो माझ्या विद्यार्थ्याच्या हातावर तीळ आहे. Okay, black mole on left hand म्हणजे डा डाव्या हातावर काळा तीळ आहे. त्याच्यानंतर जेंडर निवडून घ्या, मेल फिमेल जे जे काही असेल ते. त्याच्यानंतर category, category general, S C, S T, O B C जे काही असेल ते निवडून घ्या. त्यानंतर ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये ॲट म्हणजे राहणारचं गाव टाकून घ्या. त्याच्यानंतर पोस्ट टाकून घ्या. तालुका आणि जिल्हावर आपण सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यामुळे नाही टाकला तरी चालेल. नंतर विद्यार्थी ज्या एरियात राहतो त्या एरियाचा पोस्टल कोड टाकून घ्या. त्याच्यानंतर खाली या, इथे बघा, इथे आपल्याला मीडियम ऑफ एक्झामिनेशन, इथे आपल्याला परीक्षेचे माध्यम निवडायचे आहे, इंग्रजी, Hindi, Marathi. S T D code optional आहे, टेलिफोन नंबर ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर विकलांगता म्हणजे विद्यार्थी अपंग असेल तर ऑर्थोपॅडिक, व्हिज्युअल, हिअरिंग ज्यापैकी असेल ते निवडा. जर तुम्ही निवडला ऑर्थोपॅडिक तर इथे तुम्हाला टक्केवारी निवडावं लागेल विद्यार्थ्याची, किती पर्सेंटेज आहे अपंगाचे. तर नन केलं तर हे ऑप्शन लॉक होऊन जातं. त्याच्यानंतर धर्म निवडायचा, Hinduism, Islam, Christian, Sikh, Buddhist, Jainism, other यापैकी कोणताही एक धर्म निवडून घ्या. ज्या धर्माचा विद्यार्थी असेल तो धर्म निवडून घ्या. त्याच्यानंतर आधार नंबर कंपल्सरी नाही. पॅन नंबर, पेन नंबर हे युडायसमधून घ्यायला घ्यायचं आहे आपल्याला, नवीन आला आहे PAN number, permanent education number असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालतो. इथे मात्र ॲन्युअल इन्कम कंपल्सरी आहे, टाकून घ्या.
त्याच्यानंतर खाली या, इथे बघा पिछला स्कूल विवरण, इथे आपल्याला इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी त्या मुलाच्या शाळेचा सर्व पत्ता आपल्याला इथे टाकायचा आहे. बघा राज्य का नाव ऑलरेडी येऊन जातं, आपण वर राज्य निवडलेलं आहे. जिल्ह्याचं नाव आपण वर निवडलेलं आहे म्हणून जिल्ह्याचं नावसुद्धा ऑलरेडी आलं. तालुक्याचं नाव नावसुद्धा आपण वर निवडलं आहे म्हणजे तालुकासुद्धा ऑलरेडी येतो. इथं आपल्याला त्या गावाचं नाव टाकायचं आहे. तिन्ही वर्षाचं गावाचं नाव टाकून घ्यायचं. त्यानंतर शाळेचं नाव, तिसरीत कोणत्या शाळेत होता, चौथीत कोणत्या शाळेत होता आणि पाचवीत कोणत्या शाळेत आहे, इथे पण नाव टाकून घ्या. मी डेमो देत आहे म्हणून एक जसं सोपं नाव टाकून घेत आहे काही पण. ओके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, गावाचं नाव काय टाकलं नाही मी. त्याच्यानंतर मान्यता प्राप्त, रेकॉग्नाइज्ड आणि नॉन रेकॉग्नाइज्ड यापैकी जी शाळा मान्यता प्राप्त असेल तर रेकॉग्नाइज्ड निवडा, नसेल तर नॉन रेकॉग्नाइज्ड निवडा. माझी शाळा मान्यता प्राप्त आहे म्हणून रेकॉग्नाइज्ड मी निवडून घेतो तिन्ही पण वर्षाचं. त्याच्यानंतर स्कूल की स्थिती, स्कूल लोकेशन, रुरल अर्बन, शाळा शहरी क्षेत्रात आहे का खेड्या खेडेगावात आहे. रुरल म्हणजे खेडेगावातली शाळा, अर्बन म्हणजे शहरी क्षेत्रातली, जे काय असेल ते निवडून घ्या. मी रुरल निवडत आहे. त्याच्यानंतर बघा प्रवेश लेने का वर्ष महा, तिसरीमध्ये त्यांनी दोन हजार बावीसमध्ये प्रवेश घेतला तर आपण जनरली प्रवेश हे जून महिन्यात घेतो म्हणून इथे जून करून घ्या. चौथीचं पण जून करून घ्या. आणि उत्तीर्ण होणे का महावर्ष, उत्तीर्ण हा बावीसमध्ये ॲडमिशन घेतला तेवीसमध्ये उत्तीर्ण होतो, बरोबर आहे. फक्त इथे महिना चेंज करून घ्या. आपला निकाल हा दोन मेला लागतो, एक मेला किंवा दोन मेला, तर मे करून घ्या तिन्ही वर्षाचं. त्याच्यानंतर आता खाली या. हे बघा आपण पै सुरुवातीला जी मार्क माहिती भरली होती ती माहिती इथे आलेली आहे. आता आपल्याला खाली यायचं, आता आपल्याला फोटो अपलोड करण्यास सुरुवात करायची. बघा पहिला फोटो अपलोड कॅन्डिडेट्स फोटो, विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्यासाठी चूज फाईल या बटनावर क्लिक करा. जे ते कुठे तुम्ही फोटो ठेवला असेल तेथे क्लिक करून त्या फोटोवर क्लिक करून ओपन या बटनावर क्लिक करा, इथे फोटो येऊन जाईल. त्याचप्रमाणे उमेदवार का हस्ताक्षर ते पण जेथे कुठे ठेवला असेल तेथे फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही ओपन करून त्याला क्लिक करायचं आणि ओपन या बटनावर क्लिक केलं तर येऊन जातो. मी डेमोसाठी दुसरेच फोटो अपलोड करत आहे. तुम्ही पहिला येथे तुम्ही उमेदवाराचा पासपोर्ट फोटो, येथे उमेदवाराचे हस्ताक्षर अपलोड करायचे. त्याच्यानंतर माता या पिता के हस्ताक्षर अपलोड करे, इथे आई किंवा वडिलांचा सॅम्पल घेतलेला आहे आपण हस्ताक्षराचा, ते इथे अपलोड करून घ्यायचा. आता इथे हेडमास्टरद्वारा सत्यापित अध्यापन प्रमाणपत्र, इथे पण म्हणजे शाळेचा जो फॉर्म भरून दिला आहे आपल्याला त्या फॉर्मवर मुख्याध्यापकाचा सही व सिक्का आहे तो फोटो इथे अपलोड करून घ्यायचा. साईज जास्त झाले सांगत आहे, फॉर्मच घेतो, नंतर ब्लर करून घेता येईल मला. अशा प्रकारे आपला फॉर्म आता पूर्ण भरून झाला आहे. मित्रांनो, हा फॉर्म मी पहिले पण सांगितले पाच ते सातच मिनिटात भरायचा आहे. आता मला तर भरपूर वेळ लागला आहे, म्हणून सर्व फॉर्म भरून झाल्यावर सेव्ह अँड प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर थोड्याच वेळात रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन प्रिव्ह्यू असे पेज ओपन होईल. या पेजवर आपण पूर्ण फॉर्ममध्ये भरलेली माहिती आहे, म्हणजे एक प्रकारचा हा फॉर्मच आहे. बघा, फायनल सबमिट, आपल्याला फायनल सबमिशन करायचं आहे. आता एकदम खालच्या बाजूला येऊन जाता. इथे बघा एडिट, जर फॉर्म तुम्हाला काही चुकल्यासारखं वाटत असेल तर एडिट करून घेऊ शकता. जर फॉर्म पूर्ण बरोबर वाटला असेल तर फायनल सबमिट या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर असा एक मॅसेज येतो आपल्यासमोर, no change in the particular will be permitted after final submission. म्हणजे फायनल सबमिशन सबमिशन केल्यानंतर आपल्याला काहीच बदल करता येणार नाही, तर ओके करून घ्या. त्यानंतर आपल्यासमोर कॉंग्रॅच्युलेशन, विद्यार्थ्याचं नाव, application form has been successfully submitted आणि विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर येईल. खाली बघा हिरव्या अक्षरामध्ये click here to print your registration form. जर तुम्हाला फॉर्म पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून ठेवायचा असेल तर या हिरव्या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्यासमोर पुन्हा फॉर्म ओपन होईल आणि वर हिरव्या रंगामध्ये जे प्रिंट आहे या प्रिंटला क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. इकडे फॉर्म आहे हा, हे सेव्ह केलं की डायरेक्ट आप ज्या फोल्डरमध्ये आपल्याला सेव्ह करायचं आहे त्या फोल्डरमध्ये आपण सेव्ह बटनावर क्लिक करून इथे फोल्डर निवडायचा आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवोदय दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. धन्यवाद.